नागपूर शहरातील तणावपूर्ण परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर शिवाजी पुतळा परिसरात पोलिसांनी शांतता आणि सुरक्षेचा संदेश देण्यासाठी रूट मार्च काढलाय. अतिरिक्त पोलीस आयुक्त शिवाजी राठोड यांच्या नेतृत्वाखाली हा रूट मार्च आयोजित करण्यात आलाय. या रूट मार्चमध्ये स्थानिक पोलीस, राज्य राखीव पोलीस दल आणि दंगा नियंत्रण पथक सहभागी झाले होते. नागरिकांमध्ये विश्वास निर्माण करणे आणि कायद्याची अंमलबजावणी सुनिश्चित करणे हा यामागील प्रमुख उद्देश होता. पाहुयात सविस्तर रिपोर्ट.
जी काल घटना नागपूर शहरामध्ये घडलेली आहे, त्याच्या अनुषंगाने हा रूट मार्च काढण्यात आलेला आहे. मोठ्या संख्येने अधिकारी, सिनियर अधिकारी, आमचा कर्मचारी, एस आर पी चे कर्मचारी, आमचे आर सी पी, हे सगळे लोक याच्यामध्ये समाविष्ट झालेले आहेत. आणि ब- आमचा हा उद्देश आहे की लोकांना सुरक्षिततेची भावना निर्माण व्हावी, ह्या दृष्टीने हा रूट मार्च काढण्यात आलेला आहे. हे आरोपी जवळपास फोर्टी फाईव्ह अबो आहेत, फोर्टी सिक्सच्या आसपास आहेत आरोपी आणि आज कोर्टात पेश केलेलं होतं त्यांना आणि पुढची कारवाई निश्चित त्या ठिकाणी झालेली आहे. ती माहिती आता आणखी आपल्याला प्राप्त झालेली नाही. निश्चितपणे पीसीआर त्यांचा मिळेल.
नागपूर पोलिसांनी नागरिकांना कायद्याचं पालन करण्याचं आणि अफवांवर विश्वास न ठेवण्याचं आवाहन केलं आहे. शहरात सध्या परिस्थिती नियंत्रणात असून कोणत्याही प्रकारच्या अप्रिय घटना टाळण्यासाठी पोलिसांचा बंदोबस्त कायम आहे.